नमस्कार मित्रांनो, अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ओबीसी समाजाचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून एक ओबीसी समाजाचा महामेळावा होणार होता. या महामेळाव्याची जय्यत तयारी झालेली होती. बराच चर्चेत हा महामेळावा होता. त्याच्या फोटोंवरून वाद निर्माण झालेले होते, परंतु हा महामेळावा सध्या स्थगित झाल्याबद्दल माहिती छगन भुजबळांनी दिलेली आहे. परंतु हा महामेळावा खरंच पावसामुळे रद्द झालाय की लक्ष्मण हाकेंच्या मागच्या तीन दिवसांपासून जे काही वेगवेगळ्या पत्रकार परिषदा आहेत, फेसबुकच्या पोस्ट आहेत आणि अगदी आज झालेला हल्ला आहे, या सगळ्या गोष्टी त्याला जबाबदार आहेत का? नेमकं छगन भुजबळ लक्ष्मण हाकेंपुढे नरमलेत का? काय झालंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजासाठी एक जी आर काढण्यात आला आणि या जी आर मध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू केल्याबद्दलचा हा जी आर होता. मुळात असा कुठला जी आर काढून गॅझेट लागू होत नसतो, ही वस्तुस्थिती आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये लोकसंख्या दिलेली आहे, लोकांचे पुरावे नाही आहेत कुणबी असल्याचे, त्याच्यामुळे तो गॅझेट लागू केला असं म्हणण्यामध्ये कुठलाही अर्थ त्याला येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या जी आर मध्ये मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत दिलेली आहे, एक प्रकारचं सुलभीकरण पद्धतीचं, म्हणजे प्रमाणपत्र मिळण्याची जी प्रोसेस आहे त्याला सिंपल करण्याचं काम, थोडंसं फास्ट करण्याचं काम हा जी आर नक्कीच करणार आहे. आणि ज्या लोकांच्या नोंदी नाहीये परंतु त्यांच्या भावबंधांच्या जर नोंदी असतील तर त्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग या जी आरनी मोकळा केला आहे. असं असताना, इतका लीगल हा जी आर असताना, कोर्टामध्ये याचिका फेटाळलेल्या असताना देखील छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, एकीकडे ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे सांगतायत की बाबा यांनी नुकसान झालेलं नाही आणि हा कायद्याच्या विरोधात नाहीये, ज्याच्या नोंदी आहे त्याला तुम्ही कुणबी प्रमाणपत्र मिळण्यापासून कुणाचा बाप सुद्धा अडवू शकत नाही, कारण हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, हा घटनेने दिलेला अधिकार आहे. तुमची जात जर आरक्षणात जर असेल आणि तुमच्याकडे त्या जातीचे पुरावे असतील तर कुणाचा बाप देखील किती बोंबा मारल्या, शेरोशायरी म्हटली, गाणे म्हटले, धमक्या दिल्या, कोयते काढले, तलवारी काढले, तरी सुद्धा अडवू शकत नाही. आणि जर नोंद नसेल तर देवाभाऊ काय कुणी आले तरी प्रमाणपत्र देऊ सुद्धा शकत नाही. हे इतकं सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट आणि सत्य आहे. परंतु तरी सुद्धा छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्र पेटवण्याचं काम सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये त्यांनी भाषणं सुरू केले या जी आरच्या विरोधात. लक्ष्मण हाकेंचं तरी एक वेळ मान्य आहे, परंतु भुजबळ तर सरकारमध्ये राहून संविधानाचं उल्लंघन करत आहेत. आपण मंत्रिमंडळामध्ये असताना मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाची सामूहिक जबाबदारी सगळ्या मंत्र्यांची असते आणि जर ते निर्णय आपल्याला पटत नसेल तर आपण राजीनामा द्यायचा सन्मानाने, हे संविधान सांगतं. आणि जर तो मंत्री असं करत नसेल तर त्याच्या टिंबटिंबवर लात मारून हकलायची, हे सुद्धा आपल्याला संविधान सांगतं. म्हणजे त्या मंत्र्याची हकालपट्टी करायची, हे मुख्यमंत्र्यांना राज्यपालांना रिक्वेस्ट करता येते. परंतु तरी सुद्धा राज्य पेटवण्याचं काम हे राजकारण राजकारणी लोक करतायत. आणि असं असताना मग आता ओबीसींचा महामेळावा घेण्याचं छगन भुजबळांनी ठरवलेलं होतं. ओबीसीचा महामेळावा घेऊ नये का? अर्थात घ्यायलाच पाहिजे. प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीला आपापले हक्क, अधिकार याच्यासाठी संघर्ष करण्याचा, लढण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार संविधान देतं. परंतु ते करत असताना आपण आपल्या समाजाच्या मागण्या या सरकारकडे मांडायच्या असतात. आपल्या समाजासाठी सरकार सोबत भांडायचं असतं. अन्याय झाला असेल तर न्यायालयामध्ये जायचं असतं, न्यायालयाच्या माध्यमातून न्याय मिळवून घ्यायचा असतो. याचा विसर छगन भुजबळांना मधल्या काळात पडला, कारण ते स्वतःच मंत्री आहे, स्वतःच सरकार आहे आणि तरी बोंबलत फिरतायत. याचा अर्थ काय, तर यांना समाजाला न्याय नकोय, यांना समाजा समाजामधले भांडणं हवे आहेत. दुसरीकडे लक्ष्मण हाके यांनी अत्यंत वादग्रस्त वक्तव्यांची मालिकाच मागच्या काळात सुरू केली. अगदी शिवीगाळ असेल, हरामखोर असेल, कोयते असेल, सगळ्याच गोष्टी त्यांनी सुरू केल्या. मुलींचे लग्न लावून द्यापर्यंत ते पोहोचले आणि त्यामुळे काही प्रमाणात लक्ष्मण हाकेंवरती हल्ले झाले. आता ते झाले, त्यांनी करून आणले, पब्लिसिटीसाठी केलं, तो आपला विषय नाही, तो चौकशीचा भाग आहे, तो नंतर आपल्याला स्पष्ट होईल. परंतु असे वेगवेगळे आरोप त्यांच्यावरती होऊ लागले. आणि मग या ओबीसी महामेळाव्यामध्ये जो फुटेज खाणारा व्यक्ती आहे तो लक्ष्मण हाके भुजबळांना कुठेतरी अडचणीचा वाटायला लागला आणि मग या लक्ष्मण हाकेंनाच डच्चू या महामेळाव्यातून देण्यात आला. मग त्याचं त्यांना निमंत्रण नाही, त्याचे फोटो कुठल्याही बॅनरवरती नाही वगैरे वगैरे. त्यानंतर मग मीडियामध्ये या सगळ्या बातम्या यायला लागल्या.
आणि मग लक्ष्मण हाकेंची एक मुलाखत झाली, त्याआधी त्यांनी काही फेसबुक पोस्ट केलेल्या होत्या आणि मुलाखतीमध्ये त्यांच्या अगदी डोळ्यात अश्रू आले, मी लढतोय, मी मेंढपाळ धनगराचं पोरगा आहे, प्रस्थापित मला वरती येऊ देत नाही वगैरे वगैरे. आणि अर्थात हा प्रस्थापित विरुद्ध विस्थापित हा सगळ्या समाजांमधला प्रॉब्लेम आहे, अगदी मराठ्यांसहित सगळ्यांमध्ये हा प्रॉब्लेम आहे. विस्थापित हा कायम विस्थापित राहतो, त्याच्या नावाने भीक मागितल्या जाते आणि प्रस्थापित मात्र फायदे लाटायला समोर असतात. अगदी ते मराठे असतील, ओबीसी असतील, एस सी असतील किंवा एस टी असतील, सगळ्यांमध्येच सरसकट हा प्रकार आपण बघतो. प्रस्थापित कधीही विस्थापितांना वर येऊ देत नाही, कारण ते विस्थापित खाली आहे म्हणून तर प्रस्थापितांना कायम कायम मागण्या करता येतात. बघा आमच्या समाजाचे किती आले, मग मागायचं आणि स्वतःच्याच घरी घेऊन जायचं, अशा प्रकारचं काम सगळ्या समाजातले प्रस्थापित करत असतात, मग ते ओबीसी मधले असतील. मग आता या छगन भुजबळांनी तर चांगलंच लाटलंय महाराष्ट्र सदनपासून, तर सगळंच त्यांनी लुटलेलं आहे या महाराष्ट्राला. आणि त्या न्यायालयातल्या गोष्टी आपण काय त्याच्याबद्दल वेगळं बोलायचं, म्हणजे ज्याला कायदेशीर आधार आहे, प्रूफ आहे, सगळं असं आहे. आणि मग यांना हा लक्ष्मण हाके नावाचा मेंढपाळाचा पोरगा हा खोपायला लागला, कारण लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागे आता लोक उभे राहायला लागले. लक्ष्मण हाकेंनी गर्दी जमवायला सुरुवात केली, लक्ष्मण हाकेंना चांगला प्रतिसाद यायला लागला आणि म्हणून कुठेतरी प्रस्थापित विरुद्ध विस्थापित हा वाद नेतृत्वाचा तिथे तयार झाला. आणि मग इतके काळ आपण ओबीसींचे नेते आहोत आणि मग असं तसं करत मग आपण हे आपल्या हातून जातंय की काय, सत्ता जाते की काय, अशी भीती निर्माण झाली. आणि त्याच्यात लक्ष्मण हाके एकदा बोलून गेले, माळ्यांचं नेतृत्व धनगरांकडे आलं आणि या सगळ्या गोष्टींमुळे लक्ष्मण हाकेंचा पत्ता कट करण्यात आला, त्यांना डच्चू देण्यात आला. आता हे डच्चू दिल्यानंतर मात्र वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये हाकेंचं रडणं असेल, फेसबुकच्या पोस्ट असतील, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी ओबीसी नेतृत्वात फूट पडते. आणि ओबीसी समाजामध्ये सुद्धा एक डायलेमा तयार झाला की यार याला काय अर्थ आहे, म्हणजे एखाद्या गरिबांनी नेतृत्वात कधी पुढे यायचंच नाही का? मग ते जे आहे हे कदाचित भुजबळांपर्यंत पोहोचलं आणि त्यामुळे त्यांनी पावसाचं कारण देत, अर्थात पाऊस हे एक कारण आहेच, परंतु भुजबळ एवढ्या सहजासहजी माघार घेणारे नाहीत, परंतु त्यांना घ्यावी लागली, त्याचं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि काल लक्ष्मण हाकेंनी मी कदाचित असेन किंवा नसेन या लढाईमध्ये, मी माझी भूमिका जाहीर करेन महामेळावा झाल्यानंतर, अशा बरेच फेसबुकच्या पोस्ट त्यांनी टाकलेल्या होत्या, भावनिक पोस्ट त्यांनी टाकलेल्या होत्या आणि त्याला ओबीसी समाजातून चांगलाच प्रतिसाद मिळत होता. हे बघता भुजबळांनी ही सभा रद्द केल्या जाण्याची चर्चा सध्या समाज बांधवांमध्ये मात्र नक्की आहे. त्यामुळे हाकेपुढे भुजबळ नरमले का हा प्रश्न इथे आता उपस्थित होतोय. येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाजाने एकत्र येऊन न्यायाची, हक्काची, अधिकाराची लढाई शंभर टक्के लढली पाहिजे, परंतु ती कुठल्या जातीला शिव्या देऊन नव्हे तर सरकारविरुद्ध भांडून लढली पाहिजे, न्यायालयामध्ये न्याय मागून लढली पाहिजे, एवढीच अपेक्षा आम्ही इथे व्यक्त करतो. आणि हे सगळ्या समाजांसाठी आहे. इवन मराठा समाजाला काही पाहिजे असेल तर त्यांनी सरकारसोबत लढावं, त्यांनी कोर्टात जावं, परंतु कुठल्या जातीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं हे कुठल्याही समाजाला मान्य होणार नाही, ते संविधानाला आणि घटनेला धरून नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.